नमस्कार. स्वामींची ही एक गोष्ट, ही एक आवडणारी वस्तू घरामध्ये ठेवा आणि चमत्कार पहा. सुख, समृद्धी, पैसा घरामध्ये येईल. श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा आपण मनोभावे करीतच असतो, पण स्वामी माऊलींना कोणती वस्तू प्रिय आहे, म्हणजे त्यांना कोणती गोष्ट आवडते, कोणती गोष्ट केल्यावर ते आपल्याला आशीर्वाद देतात, आपल्यावर प्रसन्न होतात, हे आपण या स्वामी संदेशामध्ये बघणार आहोत. आपण स्वामींचा आशीर्वाद मिळवण्यासाठी वेगवेगळ्या सेवा करत असतो. स्वामींना मनापासून केलेली भक्ती खूप आवडते. त्यांना अतिरेकेपणा आवडत नाही आणि जो सेवक सेवा करतो त्याने कुठेही कुठेही त्याची प्रसिद्धी करू नये असे त्यांना वाटते, असे ते सांगतात. कोणाला दाखवण्यासाठी सेवा करू नका असे ते म्हणतात. स्वामींना बऱ्याच गोष्टी आवडतात, बऱ्याच वस्तू आवडतात. त्यातील महत्त्वाची व प्रिय, अतिशय प्रिय अशी गोष्ट, अशी वस्तू मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ही वस्तू जर तुम्ही घरी ठेवली तर त्याचा खूपच फायदा होणार आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, पैसा स्वतःहून घरी येईल. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ यांच्यावर तुमची श्रद्धा असेल तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा. स्वामींना आवडणारी ही वस्तू सहज कोठेही उपलब्ध होते. स्वामी केंद्रामध्ये किंवा जेथे आपल्याला पूजेचे साहित्य मिळते त्या ठिकाणी सहज मिळून जाते. तर ही वस्तू तुम्ही देवघरामध्ये ठेवली आणि त्याची पूजा केली तर आपल्या घरामध्ये येणाऱ्या बऱ्याच ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतील. नोकरी धंद्यामध्ये येणाऱ्या अडचणी दूर होतील, पैशांचा प्रॉब्लेम सुटेल. मग अशी वस्तू कोणती, तर ती महत्त्वाची गोष्ट म्हणजे रुद्राक्ष. मग ते रुद्राक्ष कितीही मुखी असेल तर चालते. एक रुद्राक्ष किंवा रुद्राक्षाची माळ जरी आपण देवघरामध्ये त्याची पूजा केली तरीही चालेल. रुद्राक्षाचे महत्त्व हे खूपच मोठे आहे. हे मी नंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की सांगेन. रुद्राक्ष देवघरामध्ये ठेवल्याने तुम्हाला नक्कीच फायदा होईल. घरातील सगळेच प्रॉब्लेम्स नष्ट होतील. त्यानंतरचा उपाय म्हणजे विशेषतः गुरुवारी भगवान विष्णूंची पूजा करायची, नियमित अशी पूजा करायची. या दिवशी पूजा केल्याने सर्व सुखे प्राप्त होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुद्धा गुरु हा खूपच महत्त्वाचा ग्रह आहे. जर कुंडलीमध्ये जर गुरु वाईट असेल तर त्याची प्रगती होत नाही. म्हणूनच गुरुवारी भगवान श्री विष्णूंची पूजा करायची आहे. जर तुम्हाला जीवनामध्ये यशस्वी व्हायचे असेल तर हा उपाय नक्कीच करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. श्री स्वामी समर्थ.